शनिवारी मुलगी अक्षताचा विवाह सोहळा असल्यानं आनंदाचं वातावरण होतं. संध्याकाळी अक्षताची सासरी जाण्याची वेळ आली. पाठराखीण म्हणून जाणाऱ्या धाकट्या बहिणीची कपड्यांची बॅग आणण्यासाठी स्कूटीवरून चाललेल्या वधूपिता अक्षदाच्या वडिलांवर काळानं पाठीमागून आलेल्या टेम्पोच्या माध्यमातून झडप घातली. तर स्कूटीवर पाठीमागे बसलेली नववधूची धाकटी बहीण ऋतुजा हिच्या पायाला गंभीर दुखापत झाली. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पारगाव लोणी तालुका आंबेगाव येथील पोपळघट परिसरात काल शनिवारी मुलगी अक्षताचा विवाह सोहळा असल्यानं आनंदाचं वातावरण होतं. संध्याकाळी अक्षताची सासरी जाण्याची वेळ आली. पाठराखीण म्हणून जाणाऱ्या धाकट्या बहिणीची कपड्यांची बॅग आणण्यासाठी स्कूटीवरून चाललेल्या वधूपिता अक्षताच्या वडिलांवर काळाचा घाला पाठीमागून आलेल्या टेम्पोनं धडक दिल्यानं झालेल्या अपघातात वधूपिता संदीप दत्तात्रय पोपळघट यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर स्कूटीवर पाठीमागे बसलेली नववधूची धाकटी बहीण ऋतुजा पोपळघट हिच्या पायाला गंभीर दुखापत झाली. पोपळघट परिवाराचे जवळचे नातेवाईक व नववधू अक्षताचा मामा माजी विद्यार्थी विकास प्रबोधिनीचे सदस्य चेतन लोखंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोपळघट परिवारातील अक्षता हिचा विवाह लोणी गावाजवळील थापेवाडी येथील मंगल कार्यालयात दुपारी दोन वाजता उत्साहात पार पडला. सर्व नातेवाईक आनंदात होते. संध्याकाळी अक्षताची सासरी जाण्याची वेळ आली. त्यावेळी पाठराखण करण्यासाठी नववधूची धाकटी बहीण ऋतुजाला पाठवायचं ठरलं. म्हणून ऋतुजाचा वडिलांबरोबर लोणी येथील घरी कपड्यांची बॅग आणण्यासाठी जात असतानाच ॲक्सिडेंट झाला. या धडकेत संदीप पोपळघट हे रस्त्यावर पडले. त्यांच्या छातीवरून टेम्पोचे चाक गेल्यानं ते गंभीर जखमी झाले. डोक्याला जबर दुखापत झाली. त्यांना चाकण येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. तर मुलगी ऋतुजाच्या एका पायाला फ्रॅक्चर व दुसऱ्या पायाला मोठी दुखापत झाली. संदीप पोपळघट यांच्यावर उपचार चालू असतानाच त्यांचे आज रविवारी पहाटे निधन झाले. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. आनंदात असलेल्या पोपळघट परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. तर मुलीच्या लग्नाच्या दिवशीच वडिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.